नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी चमचमीत सांडग्याची दाटसर अशी रसाभाजी मी बनवलेली आहे. तर ही सांडग्याची दाटसर रसाभाजी कशी मी बनवलेली आहे ते आता पुढीलप्रमाणे आपण बघूया. गॅस चालू करून घ्यायचा. गॅसवरती एक कुकर ठेवून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. एक वाटी सांडगं घेऊन तेलामध्ये सांडगा टाकून घ्यायचा. दोन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. आवश्यकतेनुसार सांडग्यामध्ये पाणी घालून झाकण लावून कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या. पाच ते सहा शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा. कुकर थंड होईपर्यंत पुढील मसाल्याची तयारी करून घ्यायची. गॅस चालू करून पॅन ठेवून घ्यायचा. पॅनमध्ये थोडंसं तेल जास्तच टाकायचं आहे. इथे मी साधारणतः एक पळी इतकं तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी थोडी तडतडू द्यायची. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची पाच ते सहा कढीपत्त्याची पाने. एक चमचा ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा. लसूण थोडा फ्राय करून घ्यायचा. लसूण फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा घालून घ्यायचा. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. दोन मिनटं कांदा फ्राय करून झाल्यानंतर बारीक चिरलेले दोन टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो फ्राय झाल्यानंतर वरून लाल तिखट एक चमचा टाकून घ्यायचं. एक चमचा लाल तिखट टाकल्यानंतर दोन चमचे घरगुती मसाला चटणी टाकून घ्यायची. चटणी टाकल्यानंतर एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर टाकून घ्यायची. सर्व मसाले टाकल्यानंतर मिनिटभर फ्राय करून घ्यायचं. मसाला व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे उकडून घेतलेले सांडगे. सांडगे टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक केलेलं सुकं खोबरं दोन चमचे घालून घ्यायचं. वरून टाकायचं चवीनुसार मीठ. बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार भरपूर अशी टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. झाकण झाकून एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. उकळी आल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता इथे चमचमीत अशी दाटसर सांडग्याची रसाभाजी तयार झालेली आहे. चमचमीत अशी दाटसर सांडग्याची रसाभाजी. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.